नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद जमखिंडीकर हे एकमेव उमेदवार नाशिक रोड जेल रोड भागातील मतदारांचे हक्काचे उमेदवार असून सुसंस्कृत, सुशिक्षित, अभ्यासू व्यक्तिमत्व असल्याने यामुळेच पूर्व मतदारसंघातून त्यांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळताना दिसून येतो. प्रसाद जमखिंडीकर यांच्या प्रचारार्थ जेल रोड नाशिक रोड येथील सैलानी बाबा दर्गाजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रचार समारोप सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
सांगितलं तुम्ही पैसे घ्या, तुम्ही प्रचार करू नका, तुम्ही निवडणूक लढू नका, तुम्हाला असं करतो तसं करतो, दमदाट्या पण दिल्या. अरे पण आमचा बहुजन समाज पार्टीचा उमेदवार हा त्याला बळी पडला नाही, उलट जास्त जोराने जर आठ वाजता जातो तर सकाळी सात वाजल्यापासून घरोघर फिरतोय, प्रचार प्रसार करतोय आणि तुम्ही पण त्याचे साक्षी आहात, बरोबर आहे? तुम्ही पण प्रचार प्रसार करतात, आमचे साहेब जामखिंडकर दादा यांच्यावर तुम्ही प्रचार प्रसार करतात. आणि म्हणून सर्वात पहिले आमचे जेवढे बहुजन समाज पार्टीचे खरे शेर आहेत, खरे भीमा कोरेगावची खरी औलाद आहे, ते आज ह्या लोकांना लढतायत. त्यांचं मी पहिले सगळ्यात पहिले मनापासून त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो, स्वागत करतो. मातांनो, आता आपल्याला विचार करायचा आहे. आज तुम्हाला आजचा दिवस फार महत्वाचा आहे. आता बघा, आज तुम्ही इथं बसलेले आहात, आज आपण जे काय जीवन जगतो, आपल्याला जे काय मिळालेलं आहे, आपण तर जयंतीच्या वेळेस किती नाचतो गाजतो ना, जयंती मनवतो, सहा डिसेंबरला इथं जातो, कुठं दादरला जातो है ना. आता एक ता-, एक तारीख एक जानेवारी येईल, त्यावेळेस आमचे सगळे कार्यकर्ते वगैरे मोठ्या गाड्या भरून कुठे जातील माहिती ना, भीमा कोरेगाव है ना, भीमा कोरेगाव. आता मला सांगा, एवढा आपण जातो वगैरे सगळं जातो, पण आपण काही गोष्टी समजून पण घेतल्या पाहिजे ना, है का नाही, है ना. आज आम्हाला जे काय चांगलं जीवन मिळालंय, जे काय हक्क अधिकार मिळाले, काय काय मिळालं आम्हाला आज बाबासाहेबांनी काय काय दिलं माहिती आहे आपल्याला? अरे सर्व इतर हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त केलेले, ज्यांना रस्त्याने चालता येत नव्हतं, ज्यांना फिरता येत नव्हतं, त्यांना कोणतेच अधिकार नव्हते. अरे शहरामध्ये किंवा हे आपले कुत्रे मांजरे हे तरी विहिरीवर पाणी पित होते, त्यांना फिरायचा अधिकार होता. अरे कुत्र्या मांजरांपेक्षा बी आम्हाला वाईट दिवस या देशामध्ये होते. आणि आमचे मसिया परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशा दलदलीतून आम्हाला बाहेर काढलं. कसं बाहेर काढलं, कधी विचार केला का?
आतापर्यंत आपण फक्त मतदार म्हणून मतदान करत आलो, मग उमेदवार व्हायची वेळ का आली? का आपण उमेदवार झालो?
या नाशिक पूर्व मतदारसंघाची थोडीशी पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो. कदाचित जे इथे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना याच्याबद्दल माहिती असेल, परंतु ज्यांना माहिती नाही या तरुण मंडळींना सांगतो, हा नाशिक पूर्व मतदारसंघ दोन हजार आठ साली अस्तित्वात आला. हा मतदारसंघ आधी देवळाली मतदारसंघाला कनेक्ट होता, जोडलेला होता. आणि दोन हजार आठ साली जेव्हा हा मतदारसंघ तयार झाला त्यावेळेला Jai Bhavani road, Subhash road, Nashik road, jail road, Adgaon, Meri, Mhasrul, Makhmalabad असा हा एक परिसर तयार झाला, ज्याला आपण म्हणतो नाशिक पूर्व मतदारसंघ. दोन हजार नऊ साली ह्या मतदारसंघामध्ये सर्वप्रथम सार्वत्रिक निवडणुका लागल्या आणि ह्या मतदारसंघाचे जे प्रतिनिधित्व गेलं ते गेलं पंचवटीतील आमचे उत्तमराव ढिकले साहेबांकडे, स्वर्गीय उत्तमराव ढिकले साहेबांकडे. त्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा निवडणुका लागल्या. दोन हजार एकोणवीस पर्यंत ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व होतं बाळासाहेब सानप साहेबांकडे. नंतर दोन हजार एकोणवीसला ज्या निवडणुका झाल्या त्याचं प्रतिनिधित्व आहे ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्याकडे. मातांनो, भगिनींनो, बंधूंनो, मागच्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व राहिलेलं आहे ते पंचवटी विभागाकडे राहिलेलं आहे. साहजिकच त्यामुळे काय झालं, पंचवटी, मेरी, म्हसरूळ, मखमालाबाद, जत्रा हॉटेल या परिसराचा जो विकास आहे तो तुलनेने नाशिक रोड आणि जेल रोड, जय भवानी रोड या यांच्या तुलनेमध्ये तो भाग जास्त विकसित झालेला आहे. तुम्ही जर कधी त्या एरियात फिरायला गेलात तर तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला बघण्यात येईल, त्या परिसरातील रस्ते, त्या परिसरात असलेली बाजारपेठ, त्या परिसरात असलेले वाहनांचं नियोजन, अवजड वाहनांचं नियोजन, हे सर्व सुरेख आहे त्या परिसरामध्ये. मग आमचा jail road, Nashik road, Jai Bhavani road या परिसराने तुमचं काय वाईट केले? या परिसरातील रस्ते बघा, या परिसरातील अवजड वाहनांची संख्या बघा, या परिसरातील पार्किंगचं नियोजन बघा, सर्व ढिसाळ आणि सर्व विद्रूप झालेलं आहे.
आपल्याकडे नाशिक पूर्व हे नाशिक रोड प्रशासकीय केंद्र आहे. इथे दोन दोन प्रेस आहेत, एक नोट प्रेस आहे, एक पासपोर्ट आणि आंतरदेशीय कार्ड बनवणारा प्रेस आहे. आपल्याकडे पाच जिल्ह्यांचे आयुक्त या ठिकाणी बसतात कन्या कोठारी शाळेच्या पाठीमागे. तिथे अनेक गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत, न्यायालय आहे, रजिस्टर ऑफिस आहे, मध्यवर्ती कारागृह आहे, त्याला आपण जेल म्हणतो. हे सर्व ह्या परिसरात असताना ह्या परिसरातील रस्त्यांची दुरावस्था का? भारतातून लोक ह्या ठिकाणी येतात, नोट प्रेसला भेट द्यायला येतात, न्यायालयाच्या कामानिमित्त येतात, विभागीय महसुली आयुक्त कार्यालयामध्ये येतात, पण इथले रोड कसे आहेत याचा अनुभव आपण काही दिवसापासून घेतोय. इथल्या वसाहती कशा आहेत याचा अनुभव आपण घेतोय. राग येत नाही, चीड येत नाही. इथे हा प्रसाद जमखिंडीकर या नाशिक पूर्वमध्ये फक्त प्रसाद जमखिंडीकर उभा नाहीये, या जेल रोड नाशिक रोडचा प्रत्येक माणूस इथे प्रतिनिधी म्हणून उभा आहे. ज्यावेळेला आम्ही आमच्या रस्त्याने फिरतो, टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, त्यावेळेला आम्ही बघतो काय परिस्थिती आहे आपली. या बिटको पॉइंट ते नांदूर नाक्यापर्यंत साधारणपणे चाळीस ते पन्नास मद्य विक्रीचे, दारू विक्रीचे दुकान आहेत रस्त्याच्या दुतर्फा. काय आपल्या परिसराची ओळख आहे? दारूच्या दुकानांचा परिसर काय आहे आपल्या परिसरामध्ये चांगलं सांगण्यासारखं? एक चांगलं कपड्याचं दुकान आहे का? गारमेंटचं शोरूम आहे का? एखादी फोर व्हीलरचं शोरूम आहे का? एखादी फोर व्हीलर घ्यायची असेल तर नाशिक गावात जावं लागतं, टू व्हीलर घ्यायची असेल तर गावात जावं लागतं. काय आपल्याकडे सांगण्यासारखं? एक रिलायन्स मॉल होतं, रिलायन्स फ्रेश, तेही बंद झालं. काय आपली ओळख? आपण वाढलो कडबाने भाऊ, या भकास जेल रोड मध्ये आपण वाढलो, आपली पुढची पिढी या भकास जेल रोड मध्ये वाढणार नाही म्हणून ही उमेदवारी करतोय आपल्या परिसरासाठी. खूप चांगला चालला व्यवसाय माझा, खूप चांगला चालला व्यवसाय. काय आवश्यकता नाही इथे आंदोलन करून स्वतःच्या अंगावरती गुन्हे दाखल करून घ्यायचे. सुशिक्षित आहोत आपण, माझं कुटुंब सुशिक्षित आहे, मग हा सगळा प्रपंच कशासाठी? माझ्या जेल रोडच्या, माझ्या नाशिक रोडच्या लोकांसाठी. आपण जातो नाशिक रोडला आपल्या बस स्थानकावरती, काय परिस्थिती त्या बस स्थानकाची बघा.
आणि तुम्ही मेळा बस स्थानक बघा, निमाणी बस स्थानक बघा, एसी बस स्थानक आहेत, एसी एअर कंडिशनर. आमचं बस स्थानक का असं? तुमच्या प्रभागासाठी तुमच्याकडे निधी येतो, मग आमच्या प्रभागासाठी निधी कुठे गेला? या निवडणुकीमध्ये मागच्या पंधरा दिवसामध्ये तायडे साहेब जे आपले विरोधी पक्ष आहेत, पैशांचा महापूर वाहतोय तिथे, पैशांचा महापूर वाहतोय. आता आपल्या कार्यक्रमाला येऊ नये म्हणून काही मुलांना, अरे तिकडे काय जातो, तिकडे काय तुला मिळणार आहे, इकडे ये, इकडे तुला पाचशे रुपये देतो, इकडे ये तुला हजार रुपये देतो, इकडे ये तुला दारूच्या बाटल्या देतो, अशा अनेक प्रलोभनं देऊन आपल्या लोकांना तिकडे बोलवलं जात आहे. भांडवलदार विरुद्ध शोषित पीडित गरीब लोकांची लढाई आहे. ही कुठल्या पक्षाची लढाई नाहीये, ही फक्त जेल रोड आणि नाशिक रोडच्या विकासाची लढाई आहे. होय, आमच्याकडे पैसे कमी असतील तुमच्यापेक्षा, नक्कीच आमच्याकडे पैसे कमी असतील तुमच्यापेक्षा, पण आमच्याकडे महत्वाकांक्षा आहे आमच्या लोकांसाठी लढण्यासाठी. तुम्ही या एसी मधून बाहेर, आम्ही रस्त्यावरचे धुळीत फिरणारे माणसं आहोत, आम्हाला एसीची गरज नाहीये. तुम्ही आता याल उन्हातान्हात फिराल प्रचार करत, पुढच्या साडेचार वर्ष एसी मधून बाहेर पडता का तुम्ही बघा. तुमच्या गाड्या एसी, तुमचे घर एसी, या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन तुम्ही बघणार का कुणाला पाणी आहे की नाही? हे लक्षात ठेवा. माझ्या सभांना येऊ नये म्हणून लोकांना पैसा वाटतं काय? एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जुन्या पिक्चरचा एक डायलॉग आहे राजकुमार साहेबांचा. हा डायलॉग राजकुमार साहेबांचा बरं का, मी निवडणूक आचारसंहितेमध्ये आहे, नाही तर बातमी तयार करतील प्रसाद जमखिंडीकर काय बोलून गेले. राजकुमार साहेब म्हणतात, जानी हम गिटार और बंदूक दोनों चलाना जानते, ते तुम करो किस धुन पे तुम्हें नाचना है. माझ्या नादी लागू नका, माझ्या लोकांना पैसे देऊन या ठिकाणी माझ्या विरोधात करण्याचा प्रयत्न कराल. मी ज्या ठिकाणी यापुढे का यापूर्वी काम करत होतो मला चांगलं माहिती आहे साम दाम दंडभेद कसा वापरायचा. होय, आम्ही काही गोष्टींमध्ये कमी असू नक्कीच. आमच्या खानदानात कोणी निवडणूक लढवली नाही, आमच्या घरात कोणी निवडणूक लढवली नाही. मी निवडणूक लढवतोय पहिल्यांदा, पण याचा अर्थ असं नाही की मी राजकारणात नवीन आहे. मला चांगलं माहिती आहे कधी कुठल्या गोष्टी करायच्या आणि घडवून आणायच्या. ही लढाई फक्त माझ्या परिसराची आहे, माझ्या विकासासाठी आहे. माझ्या परिसरातील लोकांचे प्रश्न मला बघवत नाही, तळमळ बघवत नाही. याआधी आम्ही टाकीवरती सिग्नल बसवला, मातरंगे काका, अवजड वाहनांमुळे ते अपघात व्हायचे. टाकीवरती आमच्या एका मित्राच्या धर्मपत्नीचा अपघात झाला. ती बिचारी तीन चार महिन्याची गर्भवती होती, बाळासकट ती तिथे मृत्युमुखी पडली. आम्ही आवाज उठवला, आम्ही आवाज उठवला की यापुढे ह्या जेल रोडमध्ये जर अवजड वाहनांमुळे अपघात झाला तर आता एनसी आणि एफ आय आर आम्ही गुन्हे दाखल करणार नाही, ते वाहन आम्ही जागीच पेटवून टाकू. आमचे मनोज जरांगे पाटील लढतायत बिचारे आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. मी छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो, बहुजन समाज पक्षाच्या महाराष्ट्रातील सर्व उमेदवारांना मतदान करा. बहन मायावतींनी चार वेळा भारतातील सर्वात मोठ्या राज्यामध्ये सत्ता आणून मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि या सर्व समस्या तिथल्या सोडवलेल्या आहेत. आम्हाला संधी द्या, आम्ही नक्कीच आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता संविधानामध्ये तरतूद आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्क्याच्या आसपास आरक्षण आहे, काही राज्यांमध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेलं आहे. अहो, यांना जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असतंच तर कधीच आरक्षण दिलं असतं, पण यांना हा मुद्दा चिघळत ठेवायचा आहे, लोकांची माथी भडकवायची आहे, ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पेटवायचा आहे, म्हणून यांची मानसिकता नाही. आम्ही सुशिक्षित आहोत. धर्माच्या आणि संविधानाच्या मुद्द्यावरती निवडणुका आल्यावरच का बोलता? विकासाच्या मुद्द्यावर बोला. धर्माचा आणि संविधानाचा आम्ही बघून घेऊ काय ते. रस्त्यात ज्यावेळेला एखाद्या खड्ड्यात पडतो, मृत्युमुखी पडतो, त्याच्यावरती बोला. आमच्या नाशिक पूर्वमधील दवाखान्यांची काय अवस्था झाली आहे, आरोग्य सुविधा व्यवस्थित नाही, त्याच्यावरती बोला.
धर्माचा आणि संविधानाचा आम्ही बघून घेऊ काय ते.
या प्रचार समारोप सभेत अरुण काणे, शिदोधन केदारे, रवींद्र पाटील, लालचंद्र शिरसाट, दिनेश पाटील, अजय पगारे, संजय धात्रंगे, राहुल बागुल, मनीष तेलंगी, रोहन काकडे, आकाश दानी, स्वप्नील चंद्र मोरे, अजय पवार, किरण त्रिभुवन, शिवराज खैरनार, सुनील पवार, नीरज गांगुर्डे, मंथर वराडे, राहुल जगताप, बाळासाहेब भालेराव, अनिल जानराव, बंटी बर्वे, छाया जमखिंडीकर, नंदा पवार, रेणुका जानराव आदींसह महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.